आमिर खानचा दिल चाहता है या सिनेमाची प्रेक्षक आजही आठवण काढतात. हा चित्रपट जबरदस्त गाजला. तरुणांमध्ये या चित्रपटाची क्रेज एका गोष्टीमुळे आजही कायम आहे, ती म्हणजे यातील तिघा मित्रांनी केलेली mumbai ते गोवा रोड ट्रिप. mumbai गोवा महामार्गावर एका आलिशान अशा मर्सिडीजमधून गोव्याकडे प्रवास करणारे तीन मित्र आणि मागे वाजणारं दिल चाहता है हे गाणं असं स्वप्न कित्येकांनी उराशी बाळगून गोव्याच्या ट्रिप्स प्लॅन केल्या होत्या. सिनेमात जरी mumbai ते गोवा हा प्रवास सुखकर वाटला असला तरी आता मात्र हा प्रवास तितकासा सुखकर राहिलेला नाही. कोकणातला सर्वात मोठा घाट किंवा जगातील सर्वात भीतीदायक रस्ते असं तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला हमखास kashedi घाटाचं नाव आणि त्यामागच्या काही चित्रविचित्र गोष्टी वाचायला मिळतील. काय आहेत त्या गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईतून कोकणाकडे नेणाऱ्या या घाटाकडे पाहिलं तर चहूबाजूला हिरवळ, घनदाट झाडी, डोंगर आणि वळणावळणाचे रस्ते पाहायला मिळतात. रोड ट्रिपसाठी खरं तर हा अत्यंत बेस्ट रूट आणि पाऊस पडत असेल तर इथलं सौंदर्य काही औरच, अशी बरीच वर्णनं तुम्ही या घाटाबद्दल ऐकली असतील. पण मग तरी सुद्धा kashedi घाटाचं नाव जरी घेतलं तरी एसी गाडीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही घाम का फुटतो? kashedi घाटात नेमकं असं काय आहे? इथे खरंच भूताटके आहे का? या घाटात एवढे अपघात का होतात? या घाटाबद्दल इतक्या चित्रविचित्र गोष्टी बाहेर आल्या असून सुद्धा सरकार यावर तोडगा काढतंय की नाही? तीस किलोमीटरचा हा कोकणातला सर्वात मोठा घाट पोलादपूरपासून सुरू होतो आणि रत्नागिरीतील खेड जिल्ह्यात येऊन संपतो. सर्वात मोठा घाट असल्याने हा पार करायला किमान तीस ते चाळीस मिनिटं लागतातच. खास करून गणपतीच्या सीझनमध्ये मुंबईच्या लोकांना गावाकडे जाण्यासाठी हा हक्काचा घाट. जबरदस्त वळणं आणि खास गाडी थांबवून बाजूला घेऊन निसर्गाच्या सानिध्यात हरवून जावं असे काही फेवरेट स्पॉट असूनही हा घाट मात्र तिथल्या या विचित्र गोष्टींमुळेच अधिक चर्चेत असतो. या घाटातून प्रवास करताना झालेल्या अपघातांबद्दल तर आपण बऱ्याच गोष्टी ऐकल्यात. या घाटात एक गुराखी रस्त्यावर सैरावैरा पळणारी शाळकरी मुलं दिसतात आणि हॉर्न किंवा हेडलाईटचा यांच्यावर काहीही परिणाम होत नाही. तुम्ही कितीही यांना कट मारून बाजूने जायचा प्रयत्न केला तरी त्यांना काही फरक पडत नाही. अशातच त्यांना वाचवण्याच्या नादात गाडी थेट दरीत कोसळते. या घाटात गुरांना हाकताना दिसणाऱ्या गुराख्याचीही एक आख्यायिका चांगलीच प्रसिद्ध आहे. हा महामार्ग जेव्हा बनत होता तेव्हा एक गुराखी आपल्या गुरांना घेऊन तिथून जात होता. रात्रीच्या वेळी एका ट्रक चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला आणि त्याने त्या गुरांना धडक दिली आणि त्या गुराख्याचाही मृत्यू झाला. आता पुन्हा कोणत्याही निष्पाप गुरांचा जीव जाऊ नये म्हणून त्या गुराख्याचं भूत kashedi घाटात वावरतं अशी ही कथा आहे. याचबरोबर या घाटात एक hadal दिसते अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी तुमच्या कानावर आल्याच असतील.
kashedi घाटातून जाताना नॉनव्हेज खाऊ नये असं बऱ्याच लोकांनी सांगितलं असेल. त्यामागेही अशीच एक भन्नाट गोष्ट आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खाऊन या घाटातून प्रवास करत असाल तर तुम्हाला वाटेत एक hadal दिसते, जी कधी साडी तर कधी साध्या कपड्यात असते. ती तुमच्याकडे काही खाण्यासाठी किंवा लिफ्टसाठी मदत मागते. तिला भूक असते ती फक्त तुमचं मांस खायची. अर्थात या सगळ्या गोष्टी कान गोष्टीप्रमाणे समोर आल्या असल्या तरी याबद्दल भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसते. आता या घाटात खरंच भूत आहे की नाही हा विषय जरा बाजूला ठेवून या घाटात नेमके एवढे अपघात का होतात हे जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. या अपघातांसाठी कारणीभूत आहेत ते म्हणजे इथले ब्लाइंड स्पॉट. kashedi घाटात बरीच शार्प आणि जीवघेणी वळणं आहेत. या ब्लाइंड स्पॉटमुळे समोरचं आणि मागचं काहीच दिसत नाही. यामुळे बरेच चालक गोंधळतात आणि अगदी थोडक्या चुकीमुळे हे असे अपघात होऊन या अशा भीतीदायक कथांना जन्म देतात. हे वाढते अपघात आणि हॉरर गोष्टींना लगाम घालण्यासाठी सरकार नेमकं काय करतंय? सरकार पोलादपूर ते खेड एक बोगदा बांधतोय, पण दोन हजार अठरा पासून या बोगद्याचं काम सुरूच आहे. अद्याप ते पूर्ण झालेलं नाही. इथल्या गावकऱ्यांना या हायवेबद्दल विचारलं तर भलतीच उत्तरं त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळतात. या बोगद्याचं काम करणाऱ्या इंजिनियरला भूताने झपाटलं तर काही लोक म्हणतात इथे बोगदा होऊच शकत नाही, कारण या जागेला कसला तरी शाप आहे. आता खरं का खोटं कुणाला ठाऊक, पण तुम्हाला कधी kashedi घाटाने प्रवास करताना असे अनुभव आलेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन हॉरर गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.